नेर शहरातील मधोमध असलेल्या श्री स्वामी समर्थ केंद्रात दत्त जयंती निमित्ताने 7 दिवस ग्रामदेवता सन्मान, मंडळ मांडणी, होम हवन, स्वामी समर्थाचे पूजन व आरती करण्यात आली. दैनंदिन आरतीला दोन्ही वेळेस महिला मोठ्या संख्येने दिसून येत होत्या. सप्तमीच्या दिवशी स्वामी समर्थांच्या समोर पंचपक्वानाचा व पेढ्याचा नैवेद्य ठेवण्यात आला. आरतीनंतर तिथे उपस्थित भाविकांना वाटण्यात आला. नंतर महाप्रसादाच्या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. महाप्रसाद घेण्यासाठी नेर शहरातील जनसागर उसळला होता. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता स्वामी समर्थ केंद्राचे सेवा कार्यांनी अथक परिश्रम घेतले.
ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज, ब्रह्मीभूत मोरेदादा, परमपूज्य गुरुवारी गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. आज श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र नेर येथे दत्त जयंती सप्ताहाची सांगता होत आहे. दत्त जयंती सप्ताह 7 दिवसाचे कार्यक्रम असतात. त्यामध्ये होम हवन, हवनात्मक सेवा, गुरुचरित्र पारायण आणि सर्वच कार्यक्रम घेतले जातात. 7 दिवस हा उत्साह चालतो. सर्व सेवेकरी तर महिला पुरुष सर्व सेवेकरी तर रोज येतात. गुरुचरित्राचे पारायण सकाळी असते आणि सगळेजण आपले पद्धतीने सेवा करत असतात, महाराजांची सेवा करतात. 7 दिवस सगळेजण हवनात्मक सेवा करतात. आणि आज शेवटच्या दिवशी 8व्या दिवशी काल दत्त जन्म झाला आणि आज त्याची सांगता आहे. तर 10:30ची महाआरती झाली आणि आता 11 वाजता महाप्रसादाचे आयोजन केलेलं आहे. तरी महाप्रसादाला नेरमधून जवळपास 4000च्या जवळपास लोक प्रसादाचा लाभ घेत असतात आणि इथे सर्व सेवेकरी आहेत. इथे सर्व सेवेकरी मिळून 7 दिवस कार्य करतात, महाराजांचे कार्य करतात, सहकार्य करतात, एकमेकांना सांभाळून आम्ही सगळं महिला पुरुष सगळेजण कार्य करत असतो आणि अशा पद्धतीने आम्ही दत्त सप्ताह पार पाडत असतो. तसेच एप्रिल महिन्यात स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी असते, ती सुद्धा अशाच प्रकारे साजरी केली जाते. महाराजांचे उत्सव 2 वर्षातून 2 वेळा साजरे केले जातात आणि एक जयंतीचा असतो. तर अशा प्रकारे 3 उत्सव महाराजांचे साजरे केले जातात. तर इथे सर्व सेवेकरी इथे सगळे समान असतात, कोणीही कोणाचा हेवा दावा करत नाही, सगळे मिळून इथे कार्य करत असतात आणि अशा प्रकारे महाराजांचा उत्सव साजरा करत असतो. Shri Swami Samarth.
Thank you madam.
Navnath Darvi, Vidarbha news, Ner.